लाडकी बहीण योजना या लाभार्थ्यांची यादी काय झालेली आहे, हळूहळू हळू प्रत्येक जिल्ह्याच्या website वर आलेली आहे. तर ती website वर कशी चेक करायची, कोणत्या ठिकाणी तुम्हाला ते सर्च करायचंय, ते तर सगळे सविस्तर स्वरूपात आपण या लेक्चरमध्ये बघणार आहेत. बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं की सर आमचं नाव यादीमध्ये आलंय का नाही हे आम्हाला कसं कळणार आहे, की आम्ही हे कुठं सर्च करायला पाहिजे, आम्हाला हे कशा स्वरूपात दिसेल, तर ह्या सगळ्या गोष्टी आणि ती यादी कशा स्वरूपाची असेल तर याचं सगळ्या तुम्हाला एक मी छोटं एक्झाम्पल घेणार आहे सुरुवातीला, आणि तुम्ही कसं चेक करायचं ते पण तुम्हाला मी नंतर सांगणार आहे. टेन्शन घेऊ नका. बघा सगळ्यात सुरुवातीला काय करायचं, तुम्हाला गुगलवर जायचंय आणि गुगलवर जाऊन तुम्हाला सर्च करायचंय लाभार्थी यादी, किंवा तुम्ही लाडकी बहीण लाभार्थी यादी असं जरी टाकलं, लाडकी बहीण लाभार्थी यादी टाकलं, तुमचा जिल्हा पुढे टाकायचा. जसं की तुम्ही समजा पुणे जिल्ह्यामध्ये आहेत, कोणी समजा एखादा मुंबई जिल्ह्यात असेल किंवा एखादा कोणी परभणी जिल्ह्यामध्ये असेल, कोणी यवतमाळमध्ये असेल, तर त्या त्या जिल्ह्याची किंवा तिथल्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनची तुम्ही टाका किंवा तालुक्याची तुम्ही टाका, तालुक्याचं नाव पुढे टाका, तुम्हाला त्याच्यानुसार तुमच्या याद्या या ठिकाणी येणार आहेत, दिसणार आहेत. तर एक फॉर एक्झाम्पल उदाहरण म्हणून तुम्हाला एक मी दाखवतोय, ही काय आहे माहिती का, धुळे जिल्ह्याची एक यादी मी एक दाखवत आहे. धुळे जिल्ह्याची यादी समोर आलेली आहे. तर ही यादी तुम्हाला काय कशा स्वरूपात आहे ते आपण बघूया. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही या धुळे जिल्ह्याच्या यादीमध्ये बघा अशा स्वरूपात ज्यावेळेस तुम्ही त्या लिंकवर क्लिक करताल, यादीच्या लिंकवर क्लिक करताल, तर अशा स्वरूपाचं तुमचं हे पेज ओपन होणार आहे. जसं की एक एक्झाम्पल घ्या, बीड जिल्ह्याचं कोणी असेल तर बीड म्युनिसिपल कॉर्पोरेशन, किंवा एखादं जर कोणी असेल नंदुरबार जिल्ह्यातलं नंदुरबार म्युनिसिपल कॉर्पोरेशन, किंवा कोणी जर जिल्हा परिषदला असेल तर झेडपी. तुम्ही असं पण सर्च करा की बाबा तुम्ही एक एक्झाम्पल घ्या, ठाणे झेडपी असं सर्च करा, त्याच्यामध्ये त्या झेडपीच्या अंतर्गत website असेल, website ऑफिशियल website वर जाऊन तुम्ही तिथं काय करू शकता, त्याची माहिती यादी काढू शकता. तर आपण या ठिकाणी धुळे महानगरपालिकेचे ही एक लिस्ट समोर आली होती. त्या लिस्टमध्ये बघा अशा स्वरूपात वेगवेगळ्या वॉर्डनुसार, म्हणजे वेगवेगळ्या वॉर्डनुसार काय झालेली आहे तर ही डिटेल्स आलेली आहेत. म्हणजे त्या त्या वॉर्डनुसार तुम्ही बघा ज्यावेळेस फॉर्म भरतात त्यावेळेस तुम्हाला वॉर्ड विचारला जातो की तुम्ही कोणत्या वॉर्डमध्ये आहात, कोणत्या तालुक्यामध्ये आहात, सगळं हे विचारलं जातं. त्या वॉर्डनुसार, तालुक्यानुसार, गावानुसार ह्या याद्या येणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या याद्या चेक करू शकता. तर बघा या ठिकाणी पुढे बघा आपण एक एक्झाम्पल घ्या, एक वॉर्डमध्ये कोणतरी असेल त्या वॉर्डमध्ये जाऊन त्या डाउनलोडवर क्लिक करायचे. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता प्रत्येक वॉर्डनुसार एक नवीन PDF तयार होईल. तर ते तुम्ही कोणत्या वॉर्डमध्ये फॉर्म भरलेला आहे त्या वॉर्डचा फॉर्म इथे डाउनलोड करायचे आणि त्याच्यावर क्लिक करायचे. आता त्याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला अशा स्वरूपात तुम्हाला ती PDF दिसेल. आता PDF मध्ये बघा वेगवेगळ्या गोष्टीची माहितीची डिटेल्स टाकलेली आहे. बघा धुळे महानगरपालिका धुळे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी यादी. या ठिकाणी बघा अशी भरपूर सारी मोठी यादी आहे. ही एक दोन ह्याची यादी नाही तर पूर्ण त्या वॉर्डमधल्या सगळ्या लोकांची ज्यांची ज्यांची आहे त्या सगळ्यांची या ठिकाणी यादी आलेली आहे. आणि हे लक्षात ठेवा, टेम्पररी पहिल्या स्वरूपाची यादी आहे. असंच गृहीत धरू नका की माझ्या यादीत नाव आलं नाही म्हणजे मला पैसे भेटतील का नाही, बाबा माझं यादीमध्ये आता कसं नाव येईल पुढच्या, टेन्शन घेऊ नका. ही प्रायमरी स्वरूपाची, एक प्रायमरी स्वरूपाची म्हणजे पहिल्या टप्प्यातली यादी आलेली आहे. अशा स्वरूपाच्या याद्या हळूहळू अपडेट होतील, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. सगळ्यात सुरुवातीला बघा काय दिसतंय इथं, या याद्यामध्ये बघा नाव दिसतंय त्या महिलेचं, त्या ताईचं नाव या ठिकाणी दिसतंय बघा, तुम्ही नाव वगैरे बघू शकता. त्या ताईनी काय पत्ता टाकलाय ते पत्ता या ठिकाणी दिसतोय. ताईचा मोबाईल नंबर पण टाकलेला आहे. पण ही गोष्ट लक्षात ठेवा, कोणी दुसऱ्यांचे मोबाईल नंबर अशा स्वरूपात कॉपी पेस्ट करू नका की बाबा भेटला बाबा आपल्याला ताईचा नंबर किंवा कुणाचा नंबर भेटला, अशा अशा चुकीच्या गोष्टी करू नका. ह्या नंबर, मोबाईलचे नंबर या ठिकाणी दिलेले आहेत म्हणजे PDF मध्ये, त्याचा गैरवापर करू नका. त्याच्यामुळे लक्षात घ्या, सगळ्या महिला आपल्या बहीण आहेत, आई आहेत, माता आहेत, त्याच्या दृष्टीने मोबाईल नंबरचा मिसयूज कुणी करू नका, परत सांगतो. नंतर बघा जन्मतारीख पुढच्या रकान्यामध्ये दिलेली जन्मतारीख या ठिकाणी दिसते तुम्हाला. नंतर तुम्हाला लिंग म्हणजे तुमचा या ठिकाणी स्त्री आहात का पुरुष, तर आता लाडकी बहीण योजना सगळ्या स्त्रिया असल्यामुळे सगळे या ठिकाणी स्त्री या ठिकाणी दिसत आहे. नंतर आधार कार्ड नंबर पण या ठिकाणी दिसत आहे बघा, आधार कार्ड नंबर पण या ठिकाणी दिसत आहे. नंतर पिनकोड या ठिकाणी दिसत आहे, कोणत्या तुम्ही ठिकाणी फॉर्म भरला त्याचा पिनकोड पण या ठिकाणी बघायचा आहे. नंतर जिल्हा बघा, तालुका दिसतोय, गाव दिसतोय, सगळं बघा. हे म्युनिसिपल कॉर्पोरेशन मधलं शहराचं आहे, त्याच्यामुळे सगळं धुळे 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 दिसतंय. कोणी जर गावामध्ये फॉर्म भरला असेल तर त्या गावाचा इथं बघा दिसेल की बाबा तो जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे आणि गाव कोणतं, हे असल्यानुसार तुम्हाला लिस्ट पाहायला भेटणार आहे. त्याच्यामुळे पुढचं नंतर आहे बघा, महिलेचे लग्नापूर्वीचं नाव काय होतं, ते लग्नापूर्वीचं नाव म्हणजे महिलेचं वडिलांचं नाव काय ते त्याच्यानुसार ते नाव येणार आहे. त्याच्यानंतर ते विवाहित आहेत का नाही हे स्टेटस त्या ठिकाणी दिसणार आहे. नंतर योजना कोणती ती दिसेल, विभाग कोणता ते दिसेल, बँकेचं नाव, त्या महिलेने त्या फॉर्म भरताना कोणतं बँकेचं नाव टाकलेलं आहे ते बँकचं नाव या ठिकाणी दिसेल. नंतर ते IFSC code पण या ठिकाणी दिसेल तुम्हाला. नंतर बँक खाते क्रमांक, तर बँक खात्याचा क्रमांक पण या ठिकाणी दिसणार आहे. तर सगळ्या गोष्टी या ठिकाणी डिटेल स्वरूपात तुम्हाला त्या यादीमध्ये भेटणार आहे. पण लक्षात ठेवा, या यादीचा गैरवापर करू नका. सायबर क्राईम जर तुम्ही केला तर प्रॉब्लेम होऊ शकतो की बाबा बँक डिटेल्स दिसायला लागले, तर आधार कार्ड दिसायले, मोबाईल नंबर दिसायला, म्हणजे आता आपण काहीतरी वापर करू, असं करू नका. चुकीच्या गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्ही पकडताल आणि तुम्ही त्या ठिकाणी प्रॉब्लेम होते. त्याच्यामुळे फक्त ही याद्या तुमच्या त्या website वर सगळ्यांच्या येणार आहेत. हळूहळू सगळ्या याद्या तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील, जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार, गावानुसार सगळ्या याद्या तुम्हाला पाहायला मिळतील. जसं की एक एक्झाम्पल घ्या, आता तुम्हाला म्युनिसिपल कॉर्पोरेशन दाखवलं तर त्या स्वरूपात जिल्हा परिषदचं पण अशा स्वरूपात याद्या तुम्ही पाहू शकता. जिल्हा परिषदमध्ये कोणी असेल तर ते एक एक्झाम्पल या ठाणे जिल्ह्याचं दाखवतोय, ZP Thane Maharashtra असं जरी सर्च केलं zpthane.maharashtra.government.in तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या महिला वगैरे विभाग असतात, त्या महिला विभागामध्ये जाऊन योजनामध्ये जाऊन सिलेक्ट करा आणि त्याच्यामध्ये यादी तुम्ही म्हणजे लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत तुम्हाला याद्या तुम्हाला पाहायला मिळतील अशा स्वरूपात. आणि हे जरी तुम्हाला आता म्हणताल की सर अजून पण आमच्या ठिकाणी यादीच आली नाहीये, सर आम्ही भरपूर सर्च केलं, भरपूर ठिकाणी बघितलं, आम्ही म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या बघितल्या, तुमच्यानंतर आम्ही जिल्हा परिषदच्या बघितल्या, आम्ही सर तालुक्याच्या प्लेसच्या बघितल्या, सगळीकडे गुगलवर सगळीकडे सर्च केलं पण आम्हाला आमची यादी भेटली नाही, सर आमचं स्टेटस ॲक्टिव्ह आहे का ते आम्हाला समजत नाहीये, काहीच समजत नाही. टेन्शन घेऊ नका, मी आहे तुमच्यासाठी, सगळी गोष्ट डिटेल्समध्ये तुम्हाला मी देणार आहे. असंच एकमेव आपलं चॅनल आहे की ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी डिटेल्समध्ये आणि ऑथेंटिकेट माहिती तुम्हाला देत असतो. त्याच्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, बहिणींना, भावांना हा व्हिडिओ नक्की पाठवा, त्यांना पण फायदा होईल. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून लाईक पण तेवढं करायचं आहे. आणि तुमच्या काही अडचणी असतील, काही टेन्शन असेल, प्रॉब्लेम असतील किंवा काही गोष्टी तुमच्या फॉर्ममध्ये चुकीच्या घडल्या असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, मी शक्यतो तुमच्या प्रश्नांना उत्तरं देईन. चला आता तुम्ही म्हणताल की सर आता आम्हाला आमच्या कुठेच फॉर्म भरता यादी दिसत नाही, तर मग आम्ही काय करायचं, तर लाडकी बहीण योजनेत अर्ज करणाऱ्या महिलांना त्यांच्या गावात पात्रता यादी पाहता येणार आहे. बघा किती सुंदर स्वरूपाचं हे स्टेटमेंट आहे आणि हे न्यूजवर आलेलं आहे. बघा जे पोर्टल आहे त्याच्यावर हे भेटलेलं आहे की बाबा तुम्हाला कुठंच यादी भेटत नाही, तुम्ही गावात राहत असाल की आम्हाला सर इंटरनेट माहीत नाही, आम्हाला ते काहीच माहीत नाही, आम्ही फॉर्म फक्त भरला होता, 100-200 रुपये तिथल्या एजंटला दिले, आम्ही फॉर्म भरला, आम्हाला काहीच माहीत नाही, आम्ही चेक कुठं करायचं आमच्या यादीत नाव आलं की नाही. टेन्शन घेऊ नका. गावामध्ये काय होणार आहे माहिती आहे, त्यांच्या गावामध्ये पात्रता यादी पाहता येणार आहे. तुमच्या गावामध्ये कोण सांगणार आहे आता बघा, तुम्ही म्हणताल प्रत्येक गावात समितीमार्फत दर शनिवारी, लक्षात ठेवा प्रत्येक शनिवारी, आणि असं नाही की बाबा 14 तारखेपर्यंत 17 तारखेपर्यंत आपल्याला फॉर्म भरले नाही, आपण पैसे भेटले नाही म्हणजे काही होणार नाही. तुम्हाला जवळजवळ 31 ऑगस्ट पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे आणि त्याच्यानंतर पण तुमचं यादीत नाव आलं नाही तरी तुम्ही प्रत्येक शनिवारी जाऊन तिथे चौकशी करून तुम्ही विचारू शकता. त्याच्यानंतर बघा महिलांची यादी वाचली जाणार आहे, त्यामुळे या दरम्यान महिलांना त्यांचा अर्ज योजनेसाठी पात्र ठरला आहे की नाही याची माहिती मिळणार आहे. त्यामुळे महिलांना गावातील समितीची यादी वाचण्यादरम्यान हजर राहावं लागणार आहे. म्हणजे काय आता हे समिती म्हणजे काय, कोणी बाबा ग्रामसेवक असेल तुमचं त्या ठिकाणी, आशाताई असतात बघा, त्या अंगणवाडीतल्या ताई असतील किंवा एखादा कोणी कोणी म्हणजे एक गव्हर्नमेंटचा माणूस असेल किंवा जास्त कुणालाच नाही कळालं तर सरपंच असतात बघा गावामध्ये, त्यांना विचारा. ते सगळे शनिवारी त्यांच्याकडे लिस्ट येणार आहेत आणि त्या लिस्ट तुम्हाला त्याच्यामध्ये वाचून दाखवणार आहेत. त्याच्यामुळे सर्वांना शुभेच्छा आहेत माझ्यातर्फे की सगळ्यांनी फॉर्म भरून घ्या, सगळ्यांना पैसे 100% भेटणार आहेत. निवडणुका जवळ आल्यात, त्याच्यामुळे निवडणुकीच्या धर्तीवर सगळ्यांना पैसे भेटणार आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांनी फॉर्म भरा. अजून पण फॉर्म भरला नसेल तर फॉर्म कसा भरायचा तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर पाहिजे असेल तर तिथे पण तुम्हाला मी सांगतो की बाबा याचं मी एक सेपरेट सविस्तर एक पूर्ण लेक्चर बनवलं होतं. ज्या कोणाला माहीत नसेल की बाबा फॉर्म कसा भरायचा, माझं स्टेटस कसं चेक करायचं, ते सगळं बघा मी टाकलेलं आहे आणि सगळ्या प्रश्नांची उत्तर मी पुढच्या लेक्चरमध्ये देणार आहे. की बाबा बरेच जण म्हणत होते की सर आम्हाला हा प्रॉब्लेम येतोय, आम्हाला हा प्रॉब्लेम येतोय, तर सगळ्यांची उत्तर मी पुढच्या लेक्चरमध्ये देणार आहे. तर लक्षात घ्या की बाबा अर्ज आता म्हणत असेल की सर आम्हाला अर्जाचं स्टेटस कसं कळेल की आमचं पेंडिंग आहे किंवा काय, आमचं ह्याचा अर्थ काय, पेंडिंग म्हणजे काय सर, प्रलंबित म्हणजे काय, ॲक्टिव्ह म्हणजे काय, इन प्रोग्रेस म्हणजे काय, परत अजून तुम्हाला रिजेक्टेड म्हणजे काय, बऱ्याच गोष्टी आहेत, त्या आम्हाला कशा कळायच्या. टेन्शन घेऊ नका, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढच्या व्हिडिओला सगळ्यांनी काय करायचं पाहायचं. त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ जर पाहायचा असेल तर बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे पुढचा व्हिडिओ आला की तुम्हाला ते पाहता येणार आहे. एक ते 2 घंट्यामध्ये मी पुढचा व्हिडिओ अपलोड करणार आहे, तोपर्यंत सर्वांनी वाट बघायची आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला विचारायचे आहेत. आत्ता आपण इथेच थांबूया, पुढच्या लेक्चरमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.